सुप्रसिद्ध अभिनेता आणि निर्माता आदिनाथ कोठारेला आपण अनेक सिनेमा आणि वेबसिरीजच्या माध्यमातून भेटत असतो. आदिनाथ आता मालिका विश्वात दमदार एण्ट्री घेण्यासाठी सज्ज झाला. नशीबवान या मालिकेतून रुद्रप्रताप घोरपडेच्या रूपात आदिनाथ प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. रुद्रप्रताप घोरपडे हा नागेश्वर घोरपडे यांचा एकुलता एक मुलगा आहे. दिसायला रुबाबदार, जणू एखादा राजकुमार. स्वभावाने मनमिळाऊ, सर्वांची मदत करणारा रुद्रप्रताप नागेश्वरच्या स्वभावाच्या एकदम विरुद्ध आहे. वडिलांचा मोठा बिझनेस असल्याने रुद्रला परदेशी पाठवण्यासाठी त्याच्या वडिलांची म्हणजे नागेश्वरांची इच्छा होती. पण रुद्रने गावात राहून गावातल्या लोकांच्या मदतीसाठी आणि सेवेसाठी आपलं आयुष्य वाहून नेण्याचा निर्णय घेतला. आदिनाथ कोठारेसाठी रुद्रप्रताप ही भूमिका ड्रीम रोल आहे. या भूमिकेविषयी सांगताना आदिनाथ म्हणालाय, या मालिकेसाठी मी प्रचंड उत्सुक आहे. माझी पहिली दैनंदिन मालिका आहे. गेली अनेक वर्ष मालिका करण्याचा विचार सुरू होता. नशिबाने नशीबवान मालिकेच्या निमित्ताने हा योग जुळून आला. टीव्ही हे फक्त माझंच नाही तर प्रत्येकाच्या आवडीचं माध्यम आहे. मालिकेच्या माध्यमातून तुम्ही घराघरात पोचता, प्रेक्षकांच्या कुटुंबाचा एक भाग होऊन जाता. नशीबवान मालिकेची गोष्ट अतिशय सुंदररित्या गुंफण्यात आली आहे. रुद्रप्रताप या भूमिकेला देखील अनेक पदर आहे जे हळूहळू उलगडतील. सोबत स्टार प्रवाह वाहिनीचं खूप जुनं नातं आहे. निर्माते म्हणून कोठारे विजनची पहिली मालिका स्टार प्रवाहासोबतच केली होती. त्यानंतर अनेक सुपरहिट मालिका स्टार प्रवाहासोबत केल्या. पुन्हा एकदा नव्या प्रोजेक्टची सुरुवात महाराष्ट्राच्या नंबर 1 वाहिनीसोबत होते, याच्याशिवाय दुसरा आनंद नाही. मालिकेत दिग्गज कलाकारांची फौज आहे. गणेश उत्सवाच्या धामधुमीत अतिशय छान कलाकृती माझ्या वाट्याला आली आहे. मला खात्री आहे बाप्पाच्या आशीर्वादाने नशीबवान मालिका देखील प्रेक्षकांच्या मनात नक्कीच घर करेल. सो तुम्ही किती एक्सायटेड आहात रुद्राला भेटायला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. marathi आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा hunch media.